विमा पंचनाम्यासाठी 2000 घेतल्याने प्रहार शेतकरी संघटनेचे अध्यक्ष श्री दिग्विजय पाटील यांनी पीक विमा कंपनी मॅनेजरला चोप. इस्लामपूर, तालुका वाळवा येथील शेतकरी पांडुरंग हरी पाटील, लक्ष्मण हरी पाटील यांच्या शेतातील सोयाबीन पीक अतिवृष्टी पावसामुळे खराब होऊन नुकसान झाले आहे. पाटील यांनी या सोयाबीन पिकाचा एक रुपया भरून शासनाचा विमा काढला होता. त्यामुळे विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पीक नुकसान पंचनामा करण्यासाठी शेतकऱ्यांकडे 2000 रुपयाची मागणी केली होती. पैसे दिले नाही तर पंचनामा करणार नाही असे सांगितले. पांडुरंग पाटील यांचा मुलगा विकास पाटील यांनी 2000 रुपये दिले होते. याची माहिती प्रहार शेतकरी संघटना जिल्हा प्रमुख दिग्विजय पाटील यांना समजताच दिग्विजय पाटील यांनी संबंधित पीक विमा कंपनीच्या मॅनेजरला तालुका कृषी अधिकाऱ्यासमोर चोप दिला. यावेळी परिसरातील शेतकरी व प्रहार शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत तालुका कृषी अधिकारी इंद्रजित चव्हाण यांना विचारले असता पंचनामा करण्यासाठी विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यासोबत कृषी सहाय्यक अधिकारी असणे बंधनकारक आहे. त्या दोघांनी केलेला पंचनामा ग्राह्य धरला जातो. वैयक्तिक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केलेले पंचनामे ग्राह्य धरले जात नाहीत. शेतकऱ्यांनी पंचनामा करण्यासाठी कोणत्याही पीक विमा कर्मचाऱ्याला पैसे देऊ नयेत. मागणी केली तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे चव्हाण यांनी सांगितले.